आता डायट प्लॅन का फसतात? एक पुस्तक आहे, वाय डायट प्लॅन्स फेल. जगामध्ये 247 प्रकारचे डायट प्लॅन्स आहेत आणि कदाचित हे व्याख्यान संपेपर्यंत आणखीन 2 त्याच्यामध्ये ॲड होतील. इतके डायट प्लॅन आहेत. का फसतात, का फेल होतात? पहिली गोष्ट, काही डायट प्लॅन तुमची उपासमार करतात. परवाच एक नांदेडचा व्हिडिओ व्हायरल झालाय खूप, त्यातलं सत्य असं ते तर माहीत नाही, पण उपाशी ठेवलं 40 दिवस, मग त्या काय काय झालं प्रॉब्लेम वगैरे. तुम्ही जे पावडरचे डबे घेता विकत, 5,000 रुपयाला डब्बा, आणि काय करायचं, सकाळी नाश्ता करायच्या ऐवजी 2 चमचे ते टाकायचे आणि त्याचा शेक बनवायचा आणि तो प्यायचा, मग तुम्हाला भूक लागणार नाही. मग तुम्ही संध्याकाळी 6ला जेवण करा. महिनाभर तुम्ही प्रामाणिकपणे करता डब्बा संपेपर्यंत. मग तुमच्या लक्षात येते की अरे दुपारच्या वेळेला बाकीचे लोक तर जिलबी खायला लागले, बाकीचे लोक बटाटवडा खातात, आणि मी काय करतो, 2 चमचे. जेव्हा तुम्हाला हे कळतं की हे असं माझं आयुष्य असू शकत नाही आणि हे मी काही जास्त दिवस करू शकत नाही, पैसे 5-10 हजार गेलेले असतात, तुम्हाला शहाणपणा येतो आणि तुम्ही ते बंद करता, पुन्हा तुमचं वजन पुन्हा जागच्या जागी येऊन थांबतं. काही डाएट प्लॅन खूप अवघड असतात. किती लोक गेले उरळी कांचन वगैरे? 27 ग्रॅम सफरचंद, 43 ग्रॅम भात आणि 3 मिलीलिटर तेल टाकायचं, असं सगळं मोजून मापून. त्यांच्याकडे सगळे तराजू वगैरे असतात. आपल्याला म्हणजे काय, सफरचंद खायचं म्हणजे 1 किंवा अर्ध, आपलं मेजरमेंट एवढंच असतं ना, अजून काय असतं बारीक. मग तुम्ही हा डाएट प्लॅन तुम्ही तरी देखील लोक प्रामाणिकपणे महिनाभर 1.5 महिना करतात. हळूहळू काय होतं की ते मग त्यांना कन्फ्यूज व्हायला लागतं, हे 43 ग्रॅम आहे का 53 ग्रॅम आहे का काय. मग जसं म्हणतात की ज्या तुमची श्रद्धा नाही म्हणून गुण नाही आला, तसं तुमचं मेजरमेंट चुकले म्हणून तुमचं वजन काही कमी होत नाही. असे डाएट प्लॅन बंद होतात. काही खूप महागडे डाएट प्लॅन असतात. त्या दिवेकर बाई आहेत, 80,000 घेतात म्हणे. आता 80,000 देऊन जेव्हा वजन कमी होत नाही तेव्हा कुठल्या तोंडाने लोकांना सांगणार की मी इतकं मूर्ख आहे बुवा की 80,000 घातले मी. ते डाएट प्लॅन फसतात. काही डाएट प्लॅन असे असतात की तुम्हाला मार्गदर्शन घ्यावं लागतं सारखं. म्हणजे सोमवारी सकाळी उठलं की 5 वाजता मेसेज करायचा बाईंना की माताजी आता डाएट प्लॅन सांगा. मग त्या आठवड्याभरात तुम्हाला प्लॅनिंग करून पाठवतात. सकाळी 7ला उठलं की ब्लॅक कॉफी, 9 वाजता 2 बिस्किटं मारीची, 12 वाजता अमुक, 2 वाजता अमुक. लोक करतात हे सुद्धा बिचारे. महिनाभर झाल्यानंतर ते लक्षात येतं की अरे मग इतकी गुलामगिरी झालेली आहे की मी हेही ठरवू शकत नाही की समोर 2 बोरं दिसली पडलेली किंवा पेरू आलाय चांगला तर मी खाऊ शकत नाही. आणि नंतर हा डाएट प्लॅन तसा फसतो.
काही डाएट प्लॅन सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. एक पुण्याच्या डॉक्टर कुलकर्णी म्हणून मॅडम आहेत, त्यांचा मला फोन आला, म्हणे मी किटो डाएट करते म्हणे. म्हटलं काय करता? म्हणे काही नाही, सकाळी चिकन खाते, दुपारी मटण, रात्री फिश. मी म्हटलं तुम्ही नॉन व्हेजिटेरियन होतात का? नाही हो म्हणे, मी व्हेजिटेरियन होते. मी म्हटलं कुलकर्ण्यांच्या खानदानात कोणी खाल्लं नसेल 7 जन्मात, तेवढं तुम्ही खाल्लं. त्या म्हणाल्या असं झालं आता की मी त्या चिकनच्या दुकानावर गेले तर मला उलटी होते म्हणे. पण बिचार लोक हेही करतात. डाएट प्लॅन सगळे फसतात याचं एकमेव कारण महत्त्वाचं लक्षात घ्या की तुमचं वजन दुसरा कोणीतरी कमी करणार आहे, ही तुमची जी मानसिकता आहे ते तुमचं वजन कमी न करण्याच्या आड येणार आहे, हे लक्षात घ्या. तुमचं वजन डॉक्टर दीक्षित कमी करू शकत नाही, तुमचं वजन तुम्ही स्वतःच कमी करू शकता, त्यासाठी प्रयत्न करण्याची मात्र आवश्यकता आहे. इतके प्रयोग करून वजन कमी होत नाही म्हटल्यावर माझी अवस्था अशीच झाली होती की आता फॅट जाळायचं असेल तर एकमेव उपाय काय असेल तर हा असू शकेल. आता हे चित्र पाहून सगळ्यांना हसू आलं, किती मूर्ख माणूस आहे. पण जेव्हा आम्ही लायपोसक्शन करतो, बॅरिएट्रिक सर्जरी करतो, म्हणजे काय करतो की ज्या माणसाची कॅपॅसिटी 10 पोळ्या खाण्याची आहे त्याचं स्टमकला बँडिंग करायचं, म्हणजे आवळायचं, म्हणजे त्याचं तोंड लहान होईल आणि जागाच कमी राहील पोटात आणि तो माणूस मग 2 पोळ्या खायला लागेल. काही लोकांना आम्ही बायपास करतो, म्हणजे ज्या लहान आतड्यामध्ये अन्न पचतं ते जठरामधून लहान आतड्यात जाऊच नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात जावं, म्हणजे असं खायचं ना असं टाकून द्यायचं, अंगी लागायला नाही पाहिजे अशा पद्धतीने. तर अशा प्रकारच्या क्रूर पद्धतीने वजन कमी करणं कोणाला आवडेल का? कोणाला करायचं का असं? असं कोणालाच आवडणार नाही. हां, ज्यांची वजनं 200 किलो 150 किलो असतील त्यांची गोष्ट वेगळी, पण सर्वसामान्यपणे कोणालाही असं वाटणार नाही. पण वजन कमी करण्याचे एवढे प्रयोग करून सुद्धा मला जेव्हा काही यश येत नव्हतं तेव्हा माझी अवस्था नैराश्याची होती. आणि त्यावेळेला मला एक लेक्चर ऐकण्याचा योग आला. माझ्या एका मित्राने मला सांगितलं की एवढे प्रयोग केलेस तर डॉक्टर जिचकारांचं व्याख्यान ऐक. त्या व्याख्यानामध्ये त्यांनी एक साधी सोपी गोष्ट सांगितली होती जी मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. काय? की दिवसातून 2 वेळा जेवा, या 2 जेवणांच्या मध्ये तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी. मी ते व्याख्यान 3-4 वेळा ऐकलं. मी म्हटलं बा डॉक्टर जिचकार असं म्हणतात का गोड खाऊ नका? असं म्हणत नाही. मी म्हटलं असं म्हणतात का तिखट खाऊ नका, तेलकट खाऊ नका? असंही म्हणत नाही. मी म्हटलं व्हेज खाऊ नका, नॉनव्हेज खाऊ नका असं काही म्हणतात का? तसंही काही म्हणत नाही. कमी खा असं म्हणतात, तसंही म्हणत नाही. पोटभर खा 2 वेळा. मला आश्चर्य वाटलं की हे कसं काय शक्य आहे, कारण आम्ही जे शिकलो मेडिकल कॉलेजमध्ये कॅलरीज इन कॅलरीज आउट, कॅलरी डेफिसिट केल्याशिवाय वजन कमी होत नाही, अशी आम्हाला जे न्यूट्रिशन आम्ही शिकलो ते असं आहे. पण मी असा विचार केला की डॉक्टर जिचकारांसारखा विद्वान माणूस जर सांगत असेल तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य असेल आणि आपण एवढे प्रयोग केले, एवढा वेळ वाया घातला, अजून 3 महिने करून पाहूया. म्हणून मी हा प्रयोग प्रामाणिकपणे 3 महिने करायला सुरुवात केली. यावेळेला एक काळजी मी घेतली मात्र की प्रयोग करायचा पण कोणाला बोलायचं नाही आपण काय करतो, कारण इतक्या इतक्या प्रयोगामुळे मी सगळ्यांचा चेष्टेचा विषय झालो होतो. मी दिसलो की लोक विचारायचे आप क्या चालू है, हे म्हटलं आप कुछ नाही चालू. पण 1.5 महिन्यात असं लक्षात यायला लागलं की अरे आपली पॅन्ट लूज व्हायला लागली. लोक विचार लागले काय करता काय करता, म्हटलं काही करत नाही, 3 महिने होऊ द्या. 3 महिने झाले, माझं वजन 8 किलो कमी झालं, पोटाचा घेर 2 इंच कमी झाला, सगळ्या पॅन्ट ज्या घट्ट होत्या त्या सगळ्या लूज झाल्या. पण प्राध्यापक माणूस, संशय आत्मा, मी म्हटलं आपल्याला बहुतेक diabetes झाला, घरी आपला diabetes आहे तर diabetes मुळे आपलं वजन कमी झालं, आपण क्रेडिट जिचकरांना द्यायला लागलो. म्हणून सगळ्या तपासण्या केल्या, HbA1c, fasting, posting सगळं केलं, सगळं नॉर्मल होतं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरंच डॉक्टर जिचकर जे म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे आणि त्याचा फायदा होतो. मग एकदा मला हे पटल्यानंतर मी अनेक लोकांवर याचे प्रयोग केले, स्टुडंट्सवर केले, माझ्या मित्रांवर केले, नातेवाईकांवर केले. असं लक्षात आलं की सगळ्यांचं वजन कमी झालं आणि तेव्हापासून मग आम्ही याच्यामध्ये जास्त सिरियसली विचार करायला लागलो. आता या व्याख्यानाचा हा महत्त्वाचा भाग आहे, लक्षात घ्या की हा सिद्धांत नेमका काय. हा सिद्धांत असं सांगतो की तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिनचं प्रमाण वाढलं की तुम्ही लठ्ठ होता आणि कालांतराने तुम्हाला diabetes होऊ शकतो.